Nagpur जिल्ह्यात मुसळधार पावसानं ग्रामीण भागासह कामठी तालुक्यात कन्हान नदीची पाण्याची पातळी वाढली आहे. कामठी शहरातील अनेक रस्त्यांवर नाले तुंबले असून तालुक्यातील लहान गावांना जोडणारे रस्ते बंद झाले आहेत. Nagpur जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख असलेली कन्हान नदीची पाण्याची पातळी वाढली आहे. पाऊस असूनही अनेक नागरिक नदी पाहण्याकरता गर्दी करत आहेत, तर प्रशासन वारंवार सावधगिरीचं आवाहन करत आहे. तर या पावसामुळे कामठी तालुक्याच्या आजूबाजूच्या गावांना जोडणारे अनेक रस्ते बंद झाले आहे. तसंच एन डी आर एफ आणि एस डी आर एफ पथक बचाव कार्यात गुंतले आहे.
या वेळेला पावसाने vidharbhat उशिरा हजेरी लावली असेल तरी मागच्या चार दिवसापासून vidharbhaमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तर माझ्या मागे आपण बघू शकता, हे जे आहे हे कन्हान नदी पात्र आहे. चार दिवसा अगोदर या कन्हान नदी पात्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी नव्हतं. या वेळेला मागच्या चार दिवसानंतर काल रात्रीपासून कन्हान नदी पात्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अ, पाणी वाढलेलं आहे. तर नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना शासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर नागरिकांनी सावध राहून अ, स्वतःचं बचाव कार्य करावे असे अ, शासनाकडून निर्देश देण्यात आलेले आहे. तर नदी काठी अ, अ, बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये देखील नदी अ, नदीसह अ, नाले आणि अ, इतर ठिकाणी देखील पाणी शिरलेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत जे आज अ, नदी बघण्यासाठी इथे आलेले आहे. काय सांगणार तुम्ही, कधी न- कन्हान नदी पात्रामध्ये आलेले आहात अ, यावेळेला अम, कालची परिस्थिती नदीची काय होती आणि यावेळेला काय परिस्थिती आहे?
कालची परिस्थिती, आज जे पाणी वाढलेलं आहे, जे पिल्लर दिसून राहिले अर्धे पिल्लर, त्याच्यापेक्षा बिलकुल डाऊन मध्ये होतं. आणि कालपासून जो मुसळधार पाऊस सुरू आहे तीन दिवसापासून, त्याच्या कारणानं कन्हानची पातळी जास्तीत जास्त वाढून राहिलं. आता जी पातळी आहे ते धोक्याची पातळी सुद्धा होऊ शकते येणाऱ्या वेळी. आणि नागरिकांना आणि आजूबाजूला राहणारे जे लोक आहे त्यांना सतर्कतेचा इशारा तुमच्या थ्रू अगर मिळेल तर ते खूप छान होईल.
अ, क्या बताना चाहोगे कि जैसे शहर में अ, अ, कई दिनों बाद, मतलब अ, कई काफी समय हो गया पानी आना अ, बाद में आया है, ऐसे में क्या क्या खुशी है? और
ये तो गंगा मियाँ है जो सब अभी आनंद ही आनंद। और हम बारहवीं महीने आते सर जी यहाँ। चार दिन पहले तो कुछ भी पानी नहीं था, तीन दिन पहले। आज लेकिन जो बारिश, आज जो पाट है ये सभी, और जो किनारे लोग रहते हैं गंगा जी के, ये नर्मदा नदी के, उन्होंने सतर्क रहे, शासन की तरफ से भी ये है। और हाँ, घुसा हुआ शहर में तो घुसेगा ही पानी ना।
लेकिन शहर में भी कई जगह पानी घुसा हुआ है.
वो अब साफ सफाई, नालों की सफाई, नालों की साफ सफाई नहीं, और सभी है, सभी बातें उसमें।
नालो वगैरे की साफसफाई नहीं होने के कारण.
अ, नक्कीच अ, चार दिवसानंतर पावसाने हजेरी लावल्यानंतर अ, नागरिकांनी सुखाचा श्वास घेतला आहे. तर पावसाळ्यामुळे नागरिक देखील या पावसाचा आस्वाद घेत आहे. Nilesh Ravekar, U C N news, Nagpur.